नगर परिषद अंजनगावच्या विद्यमानाने लोकजागर संघटना या सामाजिक संघटनेच्या वतीने अंजनगाव शहरातील एकूण सत्तर संघटनेने या मियावाकी प्रकल्पामध्ये भाग घेऊन गणपती नगर येथे दहा हजार झाडे लावले आहे. सर्व सामाजिक संघटना, नगर परिषद, पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग, महसूल, कृषी विभाग तसेच इतर सामाजिक संघटना, शाळा, शिक्षक पदाधिकारी, सामाजिक संघटना, लोकजागर संघटना व ज्येष्ठ नागरिक यांच्या सहकार्याने मियावाकी प्रकल्पामध्ये एकूण दहा हजार झाडांची लागवड करून यावर्षी झाडे लावण्याचा विक्रम तोडलेला आहे.
या ठिकाणी आपण हा जो सोहळा पाहतो आहे, सर्व लोक जे जमा झालेले आहेत हे गणपती नगर इथे मियावाकी प्रकल्पाला श्रमदान करण्यासाठी जमा झालेले व्यक्ती आहेत. आपण आज संकल्प घेतला होता की एका तासामध्ये पंधराशे झाडं लावून विक्रम करायचा आहे. त्यासाठी सर्व जवळपास साठ संघटनांनी यासाठी मदत घेतलेली आहे आणि एकासोबत सर्व लोकांनी हजर राहून त्यांना त्या त्या पद्धतीने झाडे लावण्याचे समजून सांगितल्यानंतर त्यांनी खड्डे तयार असल्यानंतर त्यांनी प्रत्येकाने त्या ठिकाणी झाडे लावले आणि आता हा आमचा आजचा प्रोजेक्ट पूर्ण झाल्यासारखा दिसतो आहे. हा जो आजचा प्रोजेक्ट आहे हा छोटीशी एक झलक आहे. या आमच्या प्रोजेक्टमध्ये दहा हजार झाडांचा संकल्प आहे. त्या दहा हजार झाडांपैकी आज आम्ही पंधराशे झाडं लावले. आजपर्यंत आमचे चार हजार झाडं लावून झालेले आहेत. आणखी चार हजार, दहा हजार, सहा हजार झाडं आम्हाला लावायचे आहेत. या वर्षीचे हे दहा हजार झाडं झाल्यानंतर पुढच्या वर्षीला आम्हाला एक लाख झाडं लावायचे आहेत. आणि या सर्वांसाठी जे तुम्ही बघता आहे लोकसहभाग हा सतत वाढत जाणारा दिसतो आहे. तुम्ही पण या स- चळवळीमध्ये सहभागी व्हा. आपल्या घराच्या शेजारी पाजारी जिथे कुठे जागा मिळेल तिथे झाडं लावायचा प्रयत्न करा, झाडं जगवायचा प्रयत्न करा. धन्यवाद.
दरवर्षी एक झाड लावू, त्याची पूर्णपणे काळजी घेऊ असे म्हटले आहे. विद्यार्थ्यांनी खूप मोठा सहभाग दाखविला आहे. पोलीस प्रशासन विभागाचे उपविभागीय अधिकारी सचिंद्र शिंदे, माजी आमदार बुंदिले तसेच लोकजागर संघटनेचे सर्व पदाधिकारी यांमध्ये सहभाग घेऊन झाडे लावा झाडे जगवा असा उद्देश ठेवून या ठिकाणी सर्वांनी प्रयत्न केले आहे.
मी जनतेला, ANJANGAON SUJI येथील जनतेला आवाहन करणार आहे की हा एक चांगला उपक्रम आहे. लोकसहभागात सहभाग लोकांच्या सहभागामध्ये आपण समाविष्ट असलं पाहिजे आणि या उपक्रमाला आपण पुढं नेलं पाहिजे. याच्यात आपण हिरिरीनं भाग घेतला पाहिजे आणि ही जी झाडं आहेत, ही जी ही जी लावलेली झाडं आहेत ही जगली पाहिजे आणि मोठं होऊन याचं आपल्याला मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन मिळालं पाहिजे. आणि मी माझ्यातर्फे आवाहन करतो जनतेला की या या मोहिमेमध्ये आपण सहभागी व्हावं आणि ही मोहीम यशस्वी करावी. Thank you.
Ravindra Wankhede, Vidarbha news, Anjangaon Surji.